करवीर तालुक्यातील उचगाव इथं घरगुती गणेश विसर्जना दिवशीच मंडळांच्या सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. यावर्षी देखील ही परंपरा जपण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं गणेश विसर्जन मिरवणुकीतील मंडळांच्या अध्यक्षांना पान, सुपारी, नारळ आणि मानाची टोपी देण्यात आली. विविध ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणरायाला अनंत चतुर्दशी दिवशी निरोप दिला जातो. पण करवीर तालुक्यातील उचगाव इथं घरगुती गणेश विसर्जना दिवशीच मंडळांच्या गणपती मूर्तींची विसर्जन मिरवणूक निघते. यावर्षी सुद्धा ही परंपरा कायम ठेवण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मंडळांच्या गणेश मूर्तींची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आबालवृद्धांसह तरुणाईपर्यंत प्रत्येकजण उत्साहानं सहभागी झाला होता. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मिरवणुकीत सहभागी गणेश मंडळांच्या अध्यक्षांना पान, सुपारी, नारळ आणि मानाची टोपी देण्यात आली. शिवसेना उपनेते संजय पवार, करवीर तालुका प्रमुख राजीव यादव, Kolhapur प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, महेश उत्तुरे, विक्रम चौगले, शरद माळी, शिवानंद स्वामी यांच्यासह शिवसेना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.